नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. नारळी पौर्णिमा येते, सोबतच रक्षाबंधनसुद्धा आहेच. अशावेळी आपण सर्वच नारळापासून बनणारे वेगवेगळे पदार्थ बनवतोच. आज आपण अगदीच झटपट बनणारी नारळाची मस्त खुसखुशीत पांढरी शुभ्र अशी वडी बनवणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. पद्धत अशी आहे की साखर यात अख्खी राहण्याचा प्रश्नच येत नाही, कारण कधीकधी काय होतं, वडी खाताना साखर कचकच लागते किंवा चिवट होतात. तर आज आपण एकदम परफेक्ट रेसिपी पाहणार आहोत. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी एक मध्यम आकाराचा नारळ फोडून घेतलेला आहे. आता ह्याचं मी हे करवंटी आहे ना वेगळी करते, त्यासाठी मी असं फोडून घेते थोडं. आता आपण हे नारळाचे तुकडे वेगळे केलेले आहेत. ह्याच नारळाचे हे जे ब्राऊन कलरचं वरचं जे साल आहे ना ते मी पूर्णपणे काढून टाकणार आहे सोलून. अशा प्रकारे हे मी काढते. आता आपला पांढरा शुभ्र असा नारळ निघालेला आहे. त्यानंतर ह्याचे आता बारीक तुकडे कापून घेणार आहे. बारीक कापून झाल्यानंतर आता ह्याला मी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. थोडं थोडं करून नारळ बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. आता हे खोबरं बारीक केल्यानंतर मोजलं तर ते बरोबर 2 कप एवढं खोबरं निघालेलं आहे. 2 कप खोबऱ्यासाठी मी इथे 1.25 कप साखर वापरणार आहे. आता ही साखर पण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे आपण घेतलेलं एकदम परफेक्ट माप आहे. आता आपली पिठी साखर रेडी झालेली आहे. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यात मी थोडंसं तूप घालते. तूप घातल्यावर त्यात मी बारीक केलेलं खोबरं घालते. सोबतच पिठी साखरसुद्धा घालते. किंवा तुम्ही एका भांड्यात सुरुवातीलाच खोबरं आणि पिठी साखर मिक्स करून घेऊन ती एकत्रच घातली तरी चालेल. गॅसची आच मंदच ठेवायची आहे, नाहीतर खोबऱ्याचा रंग बदलतो. आता हे मिश्रण मस्त एकजीव होईपर्यंत परतायचे आहे. 7 ते 8 मिनिटातच हे मस्त एकजीव होतं. जास्त वेळ लागत नाही यासाठी, कारण आपण इथे पिठी साखर वापरलेली आहे. जर साखर वापरली असती तर विरघळून पुन्हा घट्ट व्हायला जास्त टाईम लागतो, पण हे असं पिठी साखर वापरल्यास त्यात साखर छान मिसळून येते.
आता मी ह्यात एक छोटं पॅकेट म्हणजे 10 रुपयाचं जे पॅकेट असतं ना ते मिल्क पावडर घालतीये. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता मस्त मिक्स करून घ्यायचं. आता अर्धा चमचा मी त्यात वेलची पावडर घालतीये. मस्त मिक्स करून घ्यायचं. आपल्या मिल्क पावडरने ना टेस्ट खूप छान येते, खूप चविष्ट बनते आपली नारळाची वडी, म्हणून शक्यतो घालाच. आता हे आपलं मिश्रण छान गोळा झालेलं आहे, मस्त रेडी झालेलं आहे. आता एका ताटात मी तूप लावून ठेवलेलं आहे, त्यात लगेचच हे मिश्रण घालून ते छान असं पसरवून घ्यायचं थंड होण्यासाठी. एकसारखं पसरवून झाल्यावरती ह्याच्या ओल्या असतानाच हे वड्या पाडून घ्यायच्या, कारण थंड झाल्यावरती वड्या पाडता येत नाहीत. अशा प्रकारे ह्याच्या वड्या करून घ्यायच्या. आता या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी सहज या वड्या निघतात, म्हणजेच त्या व्यवस्थित सुकलेल्या आहेत. आता या वड्या अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता वड्या बघा दिसायला अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि छान मऊ खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहेत. वडी तोडून सुद्धा मी दाखवलेली आहे, पहा एकदम मस्त खुसखुशीत झालेली आहे. मंडळी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.